नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मार्गदर्शक होत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या नवीन अपडेट समजेल, चला सुरू करूया. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या निर्णयानुसार अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र अवैध ठरवलेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात अकरा महिन्याकरता अथवा ते ज्या दिनांकाला सेवानिवृत्त झाले असते त्या दिनांकापर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश देण्यात आले आहे. तर सदर अधिसंख्य पदांना दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार देण्यात आलेल्या अकरा महिन्याचा कालावधी संपल्याच्या नंतर पुढील अकरा महिने अथवा ते सेवेत राहिले असते तर ते ज्या दिनांकाला सेवानिवृत्त झाले असते त्या दिनांकापर्यंत अथवा अभ्यास गटाच्या शिफारशी शासनास प्राप्त होऊन त्यावर शासनाचे अंतिम निर्णय होईपर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीसच्या दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस व दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या बैठकीतील निर्णयानुसार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार पुढील आदेश देण्यात आले आहे. यामध्ये अधिसंख्य पदावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच यामध्ये पदोन्नती व अनुकंपा धोरण याचा लाभ मिळत नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच अधिसंख्य पदावर कार्यरत असणारे शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना मानवतावादी दृष्टिकोनातून व त्यांनी केलेल्या सेवेचा विचार करून एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीसाठी त्यांच्या सेवा सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत सुरू ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच अधिसंख्य पदावर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रत्येक अकरा महिन्याच्या सेवेनंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड असल्यामुळे वार्षिक वेतनवाढ तसेच इतर सेवाविषयक लाभ अनुदान ठरत नाही. तसेच अधिसंख्य पदावर वर्ग करण्यापूर्वीची सेवा ही सेवानिवृत्ती विषयक लाभासाठी आहतकारी सेवा म्हणून ग्राह्य धरली जाणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस नंतर अधिसंख्य पदावर वर्ग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मंजूर करीत असल्याची ती रद्द करण्याची व वेतनवाढीमुळे देय ठरलेली रक्कम संबंधिताकडून वसूल करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.